नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये अचानक मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यभरामध्ये पुढील तीन दिवसामध्ये म्हणजे सहा, सात आणि आठ मे रोजी जोरदार वादळी वारे, विजांच्या गडगडाटासह अवकाळी पावसाची शक्यता असून काही भागांमध्ये आपल्याला गारपीट देखील बघायला मिळू शकते. पुढील तीन दिवसामध्ये छोटीशी अपडेट आहे. पुढील तीन दिवसामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवातीला बघूया किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, मालवण, कुणकेश्वर, कणकवली, पोंडा हा जो काही परिसर आहे सर्वत्र हलक्या सरींची शक्यता, विजांचा गडगडाट जास्त राहील. राजापूर, रायपतन तसंच वडापेठ, पुरंगड, लांजा या सर्व परिसरामध्ये हलक्या सरी बघायला मिळू शकते. भाग बदलत पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण ढगाळ वातावरण जास्त राहील. बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट. पावसाचा जोर या ठिकाणी थोडा वाढत आहे. माखजन, कोयना, पाटण, सनवर्डा, हेदवी, गुहागर, मागतामणे, चिमळू चिपळूण, लोटे, दाधोलदा, गावखेड या परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय. तसंच दापोली, पाजपंढरी, केलसी, मानंगड या ठिकाणी पावसाची शक्यता जास्त आहे. श्रीवर्धन, दिवेघर, गोरेगाव, महाड, वरण तसंच मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जिते, लवासा हा जो काही परिसर आहे या ठिकाणी विजांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता असून तुरळक ठिकाणी गारपीट बघायला मिळू शकते. काशी, द्रोहा, नागोठाणा, सुधागड तसंच आंबेवाणी, रेवदंडा हा जो सर्व परिसर आहे सर्वत्र पावसाची शक्यता आहे. अलिबाग, चोंडी, पेझारी, पेण, शिरवली, खोपोली, रायगड जिल्ह्याच्या जवळपास संपूर्ण भागामध्ये विजांचा गडगडाट, ढगाळ वातावरण, अवकाळी पावसाची शक्यता आहे. तसंच मुंबईकडे कुसर, कर्जत, नेरळ, पनवेल, नवी मुंबई जोरदार पावसाची शक्यता आहे. उरण, मुंबई, वरळी, कोळीवाडा या ठिकाणी देखील भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. ख्रिश्चनवाडा, ओमवाडी, ठाणे, निंजेगाव, कल्याण, डोंबिवली, भिवंडी हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट, अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतो. मीरा भाईंदर, वसई विरार, उंबरपाडा, पिलवी या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता आहे. सफाले, गोदमल, वाडा तसेच कुदन, मानोर, पालघर, बोईसर, वानगाव, कासाकोड हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये जोरदार वादळी वारे, विजांचा गडगडाट आणि पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, इकडे नाशिकच्या परिसरामध्ये बघितलं तर सापुतारा, वणी तसंच हा जो काही परिसर आहे सटाणा, देवळा, चांदवड, दुधांबे, सौदाणे, मालेगाव, मालगाव, मनमाड, नांदगाव सर्वत्र या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. लासलगाव, पाटोदा, कुसमाडी, येवला, दाधोलदा गाव हा जो काही परिसर आहे, देवगाव, मंजूर या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट, अवकाळी पावसाची शक्यता आहे. सिन्नरकडे देखील जोर जास्त बघायला मिळू शकतोय. सिन्नर, निमगाव, सिन्नर, मंजूर तसंच माळसाखरे, नागपूर, देवळाली, पांढुर्ली, तेरडुपरे, नांदूर शेंगोटे या सर्व परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. अहिल्यादेवी नगरकडे कोपरगाव, शिर्डी हा जो काही जवळचा लगतचा काही परिसर आहे, कोपरगाव, शहाजापूर, कोळपेवाडी, बोजाडे तसंच पुलतांबा, शिर्डी, जवळके, वावी या सर्व परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. तसंच श्रीरामपूर, टाकळीभान, लोणी हा जो देवळाली प्रवरा हा जो सर्व परिसर आहे, संगमनेरचा काही परिसर आहे या ठिकाणी भाग बदलत पाऊस राहील, ढगाळ वातावरण राहील, भाग बदलत पाऊस, तुरळक ठिकाणी गारपीट बघायला मिळू शकते.
राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी जोर थोडा कमी आहे, मात्र भाग बदलत पावसाची शक्यता आहे. अहिल्यादेवीनगर, राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा भाग बदलत पावसाची शक्यता आहे. पुणे जिल्ह्याकडे जोर थोडा कमी आहे. जुन्नर, मंचर, चाकण भाग बदलत हलक्या स्वरूपात पाऊस. पुणे, सासवड ढगाळ वातावरण. लोणंद, फलटण, बारामती ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट, भाग बदलत पाऊस राहील. तुरळक ठिकाणी गारपीट बघायला मिळू शकते. साताराच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण. मेधा, वसुटकोट, सौराट, र शिशिंगा, वर्डे या काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे, मात्र या ठिकाणी पाऊस जोर कमी आहे. कोरेगाव, रहिमतपूर, अंधा, वडूज, कठावणी, धाल, दहिवडी, मोल, आद्राकी, देवरा, लोणंद, नांदल, लाटे, बारामती, फलटण सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या स्वरूपात भाग बदलत पाऊस राहील. इंदापूर, अकलूज, पिलीव, पंढरपूर, माहुली, चलगाव, सोलापूर या परिसरामध्ये जोर थोडा कमी जरी असला तरी अक्कलकोटकडे जोर वाढत आहे काही भागांमध्ये. जत, संख या ठिकाणी देखील पावसाची शक्यता जास्त आहे. तर सांगली, कुरुंदवाड, कुडाची, अथणी, तासगाव, कुची, नागज ढगाळ वातावरण जास्त राहील. कोल्हापूर च्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. कोल्हापूर, ज्योतिबा हिल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर ढगाळ वातावरण, भाग बदलत या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरकडे जर बघितलं, सेंद्रमडीसी, पिपरी, काचोड, पाचोड, निंबेजळगाव, गंगापूर तसंच धरणक्षेत्राकडे धाकेपाल, पैठण, दहीगावने, भक्तापूर सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसेच दौलताबाद, एलोर, गुफाय, देवगाव, अतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव, चाळीसगाव, फुलंब्री, रामगाव, पिशोर ढगाळ वातावरण, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस, विजांचा गडगडाट आणि अवकाळी पाऊससोबत गारपिटीची शक्यता देखील आहे. जालनामध्ये बघितलं तर बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, तानवाडी, अंबड, ईश्वरनगर, रमसगाव, शोता, मंगळूर, उमापूर, गेवराई सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. बीड जिल्ह्यामध्ये बीड, गेवराई, माजलगाव अवकाळी पावसाची शक्यता आहे. धारूर, केज, येळंब येळंब चोसळा या ठिकाणी तसंच कळंब, मासा, तारखेडभूम, धाराशिवच्या काही भागामध्ये या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. येडशी, पेठ, खा खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूर जोर कमी आहे या ठिकाणी. धाराशिवमध्ये जोर कमी आहे, मात्र लातूरकडे जोर जास्त आहे. मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. ढगाळ वातावरण आणि गारपिटीची शक्यता देखील आहे. लातूर, घाटेगाव तसंच या ठिकाणी मुरुड, भा बोडखा, रेणापूर, लातूर रोड, शिरोणपाल, किनीथोट, औसा, बाडा, निलंगा, किलर्नी, भातगली सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. अहमदपूर, बारडापूर पावसाची शक्यता आहे. परभणीकडे जोर कमी आहे. बर लातूरच्या तुलनेमध्ये परभणीकडे जोर कमी आहे, मात्र या ठिकाणी भाग बदलत पाऊस राहील. काही ठिकाणी होईल, काही ठिकाणी शक्यता कमी आहे, मात्र गारपिटीची शक्यता जास्त आहे. तसेच नांदेड वाघाळामध्ये जर बघितलं, पूर्णा बासमतकडे जोर कमी आहे. नांदेड वाघाळा, भोकर, पेठउंबरी, बैसना, हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा या ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. भाग बदलत पावसाची शक्यता आहे. परभणीकडे या ठिकाणी बऱ्याच भागामध्ये पाऊस आहे. नांदेडकडे जोर जास्त आहे परभणीच्या तुलनेमध्ये आणि हिंगोलीकडे हलक्या मध्यम स्वरूपात पाऊस बऱ्याच ठिकाणी आपल्याला बघायला मिळू शकतोय. हिंगोली आणि आसपासच्या परिसरामध्ये सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद हा जो काही परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसं विदर्भाकडे जर बघितलं पुढील तीन दिवसामध्ये नागपूर, भंडारा, गोंदियाकडे ढगाळ वातावरण राहील, भाग बदलत पाऊस राहील, मात्र या ठिकाणी जोर कमी आहे.
गारपीट तुरळक ठिकाणी बघायला मिळू शकते. गडचिरोलीकडे पावसाची शक्यता आहे, जोर कमी आहे. चंद्रपूरकडे ग पावसाची शक्यता आहे, भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. यवतमाळ तसं वर्धा जिल्ह्यामध्ये देखील ढगाळ वातावरण आहे, भाग बदलत पावसाची शक्यता या ठिकाणी देखील बघायला मिळू शकते. अमरावतीकडे देखील पावसाची शक्यता आहे, मात्र पावसाचा जोर जास्त राहील अकोलाकडे. अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा विजांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता असून या ठिकाणी गारपिटीची शक्यता आहे. मंगळूरपीर, कारंजा खेरडा हा जो काही परिसर आहे, तसं वाशिम, रिठाड, रिसोड या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. रिसोड, लोणार या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. मेहकर, चिखली, बुलढाणा तसंच मोहरा हा जो काही परिसर आहे, मोताळा, खामगाव, मलकापूर, जळगाव जामोद या सर्व काही परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. आणि खानदेशामध्ये जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, चोपडा, अमळनेर, धरणगाव, एरंडोल, पारोळा, पाचोरा, भडगाव, पाहूर, बोदवड, जामनेर सर्वत्र या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. जोर या ठिकाणी जास्त आहे. धुळे जिल्ह्यामध्ये गारपिटीची शक्यता आहे. धुळे आणि जळगावच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण, अवकाळी पावसासोबत गारपीट देखील बघायला मिळू शकते. धुळे, साक्री, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडाच्या बऱ्याच भागामध्ये पावसासोबत गारपीट देखील बघायला मिळू शकते. नंदुरबारकडे धुळेच्या पेक्षाही जोर जास्त आहे, तर काही भागांमध्ये गारपीट बघायला मिळू शकते. नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा हा जो काही परिसर आहे, अक्कलकुवा, अकरणी, मोलगी या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. नवापूर, विसरवाडी, आमले, कोकसे, पानगाव, डोमकानी या सर्व काही परिसरामध्ये अवकाळी पावसासोबत गारपीट बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, जर चुकून तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.